नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी आपल्याकडे भाजीला काही नसेल, मुलांना टिफिन द्यायचा आहे, तर सकाळच्या आपण घाई गडबडीत झटपट बनवू शकतो. इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे मी. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर सारी टाकलेली आहे, ओवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हलकं फुलकं होण्यासाठी आपल्याला सोड्याचा वापर करायचा आहे. तर छान असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कसं पातळ पाहिजे तर किती पातळ बनवलं तरी छान होतात. आपण डोशांच्या तव्यावर करू शकतो किंवा लोखंडी तवा असेल तुमच्याकडे त्याच्यावरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे. हे खूप छान ऑप्शन आहे. भाजीला काही नसेल तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सकाळी घाई गडबडीत देऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही विविध म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची पिठंही वापरू शकतात. वेगवेगळ्या पिठांचे पण याच्यामध्ये सेम असं टाकून बनवू शकता. वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची, कोबी म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या पण याच्यामध्ये टाकून बनवू शकता. तर नक्की बनवून बघा तुम्ही एकदा, खूप छान लागतं. म्हणजे भाजी नसेल तर खूप छान असं ऑप्शन आहे. मस्त तेलावरती खमंग असे कमी गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे मैत्रिणींनो. तुम्ही मुलांना सॉससोबत चटणीसोबत देऊ शकता. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.